मोर्चामुळे प्रतिमा मलिन, माझ्या संपत्तीची चौकशी करा, अधिकारी सुरेश पाईकराव यांची आयकर विभागाकडे मागणी. loksabha विधानसभा निवडणुकीत उत्कृष्ट काम केलेल्या अधिकाऱ्यांचा जिल्हाधिकाऱ्यांनी केला सत्कार. मनपात आयुक्तांच्या टेबलावर संत गाडगेबाबांचा पुतळा ठेवून परीट सेवा मंडळाचं लक्षवेधी आंदोलन. जामचा मळ्यातील बनावट दारूच्या कारखान्यावर एलसीबीची धाड, 6 जणांना अटक, 8 लाखांचा मुद्देमाल हस्तगत. आणि धुळ्यात उपोषणाला बसलेले जवान चंदू चव्हाण यांना ऑल india पॅन्थर सेनेचा जाहीर पाठिंबा. dhule शहरातील ग्रामीणच्या तहसील कार्यालयातील महसूल अधिकारी सुरेश पाईकराव यांना झालेल्या मारहाण प्रकरणाला आता वेगळं वळण लागत आहे. पाईकराव यांच्या मालमत्तेची चौकशी करण्याच्या मागणीसाठी मारहाण प्रकरणातील गुन्हा दाखल असलेले विक्की परदेशी यांच्या समर्थनार्थ मोर्चा निघाल्यानंतर आता पाईकराव यांनी स्वतःच आयकर विभागाकडे आपल्या संपत्तीची चौकशी करवून घेण्याची रीतसर मागणी पत्राद्वारे केली आहे. सदर मोर्चामुळे आपली प्रतिमा कुटुंबात, जनमानसात, प्रशासनात, समाजात मलिन करण्यात आली असल्याचं पत्रात नमूद करीत आयुक्त आयकर विभाग यांच्या नावाने आपल्या संपत्तीची चौकशी करून घेण्याचं रीतसर पत्र पाईकराव यांनी दिलं आहे. पत्रात पाईकराव यांनी म्हटलं आहे की, माझ्यावर दिनांक 20 जानेवारी 2025 रोजी dhule तहसील कार्यालयात कर्तव्यावर असताना हल्ला करण्यात आला. त्याबाबतचा रीतसर गुन्हा मी dhule शहर police ठाणे येथे नोंदविलेला आहे. असे असताना दिनांक 23 जानेवारी 2025 रोजी मी भ्रष्ट अधिकारी कर्मचारी आहे अशी माझी जनमानसात प्रतिमा मलिन करण्यासाठी माझ्या विरोधात विक्की परदेशी आणि त्यांच्या साथीदारांनी मोर्चा काढला. माझी प्रतिमा मलिन करण्यात आली. त्यामुळे माझी प्रतिमा माझ्या कुटुंबात, सामान्यांमध्ये, समाजामध्ये, नातेवाईकांमध्ये, माझ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांमध्ये मलिन झाली आहे. मी भ्रष्ट असल्याचा आरोप करण्यात आला आहे. माझी मुले शिक्षण घेत आहेत. त्यामुळे माझ्या मुलांना बाहेर शहरात फिरताना विचारत आहेत की तुझे वडील भ्रष्ट अधिकारी आहेत. माझी प्रतिमा मीडियामधून मलिन करण्यात आली आहे. मला बदनाम करण्यात आला आहे. त्यामुळे मी स्वतः माझ्या संपत्तीची, मालमत्तेची आपल्यामार्फत चौकशी करवून ती सर्वांना जाहीर करावी अशी विनंती करीत आहे. मी आपणास आवश्यक ती चौकशी करण्यास सहकार्य करण्यास तयार आहे, असंही पाईकराव यांनी पत्रात नमूद केलं आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
गेल्या वर्षभरात झालेल्या loksabha, विधानसभा व विधान परिषद निवडणुका सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांच्या उत्तम समन्वयामुळे निर्भय, भयमुक्त, निष्पक्ष वातावरणात पार पडल्या. याकरिता सर्वांचं योगदान मोलाचं असून आगामी स्थानिक स्वराज्य संस्था, महापालिका, नगरपालिकेच्या निवडणुकीतही सर्वांनी समन्वयाने काम करावं, असं प्रतिपादन जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांनी केलं. राष्ट्रीय मतदार दिनाचं औचित्य साधून 24 जानेवारी रोजी dhule जिल्हाधिकारी कार्यालयात सातपुडा सभागृहात कार्यक्रम संपन्न झाला. त्यावेळी जिल्हाधिकारी पापळकर बोलत होते. या कार्यक्रमाला जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, जिल्हा police अधीक्षक श्रीकांत धिवरे, महापालिका आयुक्त अमिता दगडे पाटील, निवासी उपजिल्हाधिकारी नितीन गावंडे, उपजिल्हाधिकारी संदीप पाटील, संजय बागडे, चंद्रशेखर देशमुख, उपजिल्हा निवडणूक अधिकारी गंगाराम तळपाडे, उपविभागीय अधिकारी रोहन कुवर, राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधीक्षिका स्वाती काकडे, जिल्हा सूचना विज्ञान अधिकारी महेश खडके, मुख्य लेखा व वित्त अधिकारी स्वरांजली पिंगळे, तहसीलदार प्रवीण चव्हाणके आदी उपस्थित होते. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, महापालिका आयुक्त अमिता दगडे पाटील, अप्पर police अधीक्षक किशोर काळे, निवासी उपजिल्हाधिकारी नितीन गावंडे, उपजिल्हाधिकारी चंद्रशेखर देशमुख, उपविभागीय अधिकारी रोहन कुवर, राज्य उत्पादन शुल्क अधीक्षक स्वाती काकडे, जिल्हा माहिती अधिकारी विलास बोडके, जिल्हा सूचना व विज्ञान अधिकारी महेश खडसे, जिल्हा परिषदेच्या मुख्य लेखा व वित्त अधिकारी स्वरांजली पिंगळे, तहसीलदार प्रवीण चव्हाणके, नायब तहसीलदार प्रवीण बागुल, सहाय्यक महसूल अधिकारी कैलास जंगाळे, महसूल सहाय्यक सागर पाटील, संगणक परिचालक चेतन बाविस्कर, हर्षल सोनवणे, शिपाई बाबू कवठुळे, गणेश माळी या अधिकारी कर्मचाऱ्यांचा जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
महानगरपालिका इमारतीच्या दर्शनी भागात संत गाडगेबाबा यांचा पुतळा बसविण्यात यावा या मागणीसाठी परीट सेवा मंडळासह समाजबांधवांनी आक्रमक पवित्रा घेतला. हातात महाराजांचा पुतळा घेत घोषणाबाजी करीत थेट आयुक्तांचं दालन गाठलं. आयुक्तांच्या टेबलावर पुतळा ठेवून गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला हे भजन सुरू केलं. शासनाच्या विविध परवानग्या व आदेशांचं पालन करून महापालिकेच्या दर्शनी भागास संत गाडगेबाबांचा पुतळा कसा उभा राहील यासाठी प्रयत्न करावे. तसेच संत गाडगेबाबा यांच्या पुतळ्याची निविदा 10 दिवसाच्या आत काढून दिनांक 23 फेब्रुवारी रोजी संत गाडगेबाबा यांच्या जयंतीदिनी प्रत्यक्ष कामाला सुरुवात करावी, अन्यथा महापालिकेवर भव्य मोर्चा काढण्यात येईल, असा इशाराही यावेळी आयुक्तांना देण्यात आला. शिवसेना जिल्हाप्रमुख मनोज मोरे व महानगर प्रमुख तथा महाराष्ट्र राज्य परीट सेवा मंडळाचे प्रदेश युवा अध्यक्ष संजय वाल्हे यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आलं. यात महिला मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या. या संदर्भात निवेदनात म्हटलं आहे की संत गाडगेबाबा यांच्या पूर्णाकृती पुतळा महापालिकेच्या इमारतीच्या दर्शनी भागात असावा अशी मागणी धोबी व बहुजन समाजाची असल्याने मी नगरसेवक असताना माझ्याकडे करण्यात आली. त्यानंतर महापालिकेच्या नवीन इमारतीच्या दर्शनी भागात पुतळा बसविण्यासाठी ठराव करण्यात आला. प्रशासनाच्या वतीने मी स्वतः शासनाचा पुतळा बसविण्यासाठी ज्या काही परवानग्या लागतात त्या मिळविण्यासाठी प्रयत्न चालू केले. महापालिकेतर्फे संत गाडगेबाबा यांचा पुतळा बनविण्यासाठी शिल्पकार सरमत पाटील यांना 15,50,000 रुपयांचा कार्यादेश देण्यात आला. आर्किटेक्ट योगेश ठाकरे यांची नकाशे व डिझाईन व बांधकाम प्लॅन बनविण्यासाठी नियुक्ती करण्यात आली. 24 एप्रिल 2018 रोजी तत्कालीन police अधीक्षक एस. रामकुमार यांनी police परवानगी दिली व ना हरकत प्रमाणपत्र देखील दिलं. 1 जानेवारी 2019 रोजी नगरविकास विभागाचे उपसचिव जाधव यांनी परवानगी दिली. 23 डिसेंबर 2020 रोजी तत्कालीन सिव्हिल आर्किटेक्ट गेडाम यांनी नकाशे व महापालिकेसमोरील फायनल केलेल्या डिझाईन प्लॅनला मंजुरी दिली. त्यानंतर 18 फेब्रुवारी 2021 रोजी तत्कालीन जिल्हाधिकारी संजय यादव यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या सर्व अधिकाऱ्यांनी पुतळा समितीच्या बैठकीत देखील मान्यता दिली. वरील सर्व परवानग्या मिळून 3 वर्ष झाले तरीही महापालिका प्रशासन पुतळा बसविण्याबाबत चालढकल करीत आहे. धोबी समाज व सामाजिक संघटनांनी दिलेले निवेदन व आंदोलने केली आहेत, तरीही झोपेचं सोंग घेत असलेलं प्रशासन काही नेत्यांच्या नादी लागून काही अधिकारी नवीन येणाऱ्या आयुक्तांना पुतळा बसविण्याबद्दल खोटी माहिती देत राजकीय भय दाखवून आमचे व बहुजनांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री संत गाडगेबाबांचा पुतळा बसविण्यास मुद्दाम विलंब करीत आहेत. त्यामुळे अशा अधिकाऱ्यांची देखील लवकरच कुंडली तयार करून ती उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री eknath_shinde यांच्याकडे देण्यात येईल. पंडित जगदाळे, अनिल काकुळदे, सुनील सपकाळ, ॲडव्होकेट योगेश खैरनार, भोला सगरे, सुनील खैरनार, अरुण सूर्यवंशी, प्रवीण वाडलेकर, जगदीश सगरे, भाग्येश मोरे, अजय जगदाळे, प्रशांत माळी, मयूर रावते, मनोज आगलावे, माधवराव विस्पुते, शुभम जगदाळे, राजू शिरसाट, दिनेश सगरे, आबा सपकाळ आदींसह समाजबांधव यावेळी उपस्थित होते.
श्री संत गाडगे महाराज यांचं स्मारक महानगरपालिकेमध्ये बसवण्यात यावं अशी मागणी धोबी समाजाच्या वतीने व dhule शहरातील संपूर्ण बहुजन समाजाच्या वतीने त्या ठिकाणी मी नगरसेवक असताना माझ्याकडे करण्यात आली. नंतर महानगरपालिकेमध्ये ठराव होऊन सरमत पाटील या शिल्पकाराला 15.5 लाख रुपयाचं आम्ही टेंडर दिलं. शिल्प देखील बनून तयार आहे आणि 2017 शासनाचं जे परिपत्रक आहे की पुतळे कसे बसले पाहिजे त्यानुसार महानगरपालिकेच्या वतीने व मी स्वतः फिरून ज्या ज्याही शासनाच्या परवानग्या असतात पुतळा बसवण्यासंदर्भामध्ये त्या सगळ्या पुतळ्याच्या परवानग्या 2021पर्यंत या पूर्ण झालेल्या आहेत. 3 वर्ष झाले पण महानगरपालिकेने अजूनपर्यंत महानगरपालिकेच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाजूला अजूनपर्यंत स्मारक बसवलं नाही. परंतु आज आम्ही सगळं समाजाचं शिष्टमंडळ आयुक्त मॅडमला ज्यावेळेस भेटायला आलो तर त्यावेळेस धक्कादायक प्रकार या ठिकाणी आमच्या निदर्शनामध्ये आला आणि दिनांक 30/12/2020 या दिवशी महासभेच्या ठरावामध्ये या महानगरपालिकेच्या आवारामध्ये संत गाडगे बाबांचं स्मारक होऊ नये त्या दृष्टिकोनातून एक कपटी मनाने तत्कालीन महापौर जे होते त्यांनी ठराव केला आणि त्या ठरावामुळे आज आयुक्त जे आहेत त्यांना या ठिकाणी स्मारक बसवण्यामध्ये अडचण येते. आज आम्ही आयुक्ताच्या दालनामध्ये भजन कीर्तनाने हा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला आणि तत्कालीन महापौरांनी जो ठराव केला होता तो ठराव आजच्या आज आयुक्त मॅडम तो विखंडित करण्याला पाठवतील तरच आंदोलन या ठिकाणी सुटलेलं आहे. आणि आम्हाला आज आयुक्त मॅडमने लेखी दिलेलं आहे आणि सांगितलंय की जो काही बेकायदेशीरपणे जो ठराव झाला आहे तो रद्द करण्यासाठी मी शासनाला पाठवते आणि त्याच्यानंतर आपल्या सगळ्यांची जी बहुजनांची आणि समाजाची जी मागणी आहे की संत गाडगे बाबांचं स्मारक हे महानगरपालिकेच्या इमारतीच्या मुख्य द्वाराच्या बाजूला हे लवकरात लवकर बसवण्यात येईल अशी ग्वाही या ठिकाणी आयुक्त महोदयांनी आम्हाला दिलेली आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
dhule शहरातील चाळीसगाव रोड परिसरातील जामचा मळा परिसरात सुरू असलेला बनावट दारूचा कारखाना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने धाड टाकून नेस्तनाबूत केला. या कारवाईत 6 जणांना ताब्यात घेण्यात आलं. तसेच सुमारे 8 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई 24 जानेवारी रोजी सकाळी करण्यात आली. बनावट दारू करणाऱ्या कारखान्यांचा शोध घेऊन कारवाई करण्याचे निर्देश जिल्हा police अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिले आहेत. त्यानुसार माहिती प्राप्त करीत असताना दिनांक 24 रोजी LCBचे police निरीक्षक श्रीराम पवार यांना गोपनीय माहिती मिळाली की dhule शहरात सुमय्या हॉलच्या पाठीमागे जामचा मळा येथे राहणारा शेख जावेद शेख मोहम्मद उर्फ जावेद नकट्या हा त्याच्या राहत्या घरात बेकायदेशीररित्या देशी बनावटीची दारू अवैधरित्या तयार करून तिची गुजरात राज्यात व इतर ठिकाणी निर्यात करीत असतो. त्यानुसार LCBचे police उपनिरीक्षक Balasaheb Suryavanshi, police head constable Machhindra Patil, Hemant Borse, Pralhad Wagh, Yogesh Chavan, Prashant Chaudhari व कैलास महाजन यांच्या पथकाने छापा टाकला. तेथून विशाल विनायक वाघ वय 35, राहणार फुलेनगर, मोगलाई, dhule, हल्ली मुक्काम कालिका मंदिराजवळ पिंपळनेर, तौसिफ शेख निरोद्दीन शेख वय 25, राहणार जामचामळा, चाळीसगाव रोड, dhule, शेख तन्वीर शेख नुरुद्दीन वय 27, राहणार हजार खोली, dhule, शेख तौफिक नुरुद्दीन वय 22, राहणार हजार खोली, dhule, शेख इरफान शेख अल्ताफ वय 34, राहणार जामचा मळा, चाळीसगाव रोड, dhule, गौतम नरेंद्र माळी वय 34, राहणार मुथवा, पोस्ट नेत्रंग, जिल्हा भरूच, गुजरात, हल्ली मुक्काम फुलेनगर, मोगलाई यांना पकडण्यात आलं. तर शेख जावेद शेख मोहम्मद उर्फ जावेद नकट्या, राहणार मोगलाई, साक्री रोड, dhule, हल्ली मुक्काम जामचा मळा, चाळीसगाव चौफुलीजवळ, dhule हा फरार आहे. धाड टाकल्याच्या ठिकाणाहून 2,38,560 रुपये किमतीची देशी दारू, सुगंधी यंत्राचे एकूण 71 बॉक्स, प्रत्येक बॉक्स 180 मिलीमीटरच्या 48 क्वार्टर, त्यावर VK distilleries private limited, plot number O 184, MIDC Khandala, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर असा लेबल लावलेले 30,000चे 2 दारूचे बाटलीचे बूज पॅक करण्याचे मशीन, 3,000चे दारू मिक्स करण्याचे हँड मिक्सर मशीन, 450 रुपयांचे दारूच्या बाटलीला पॅक करण्यासाठी उपयोगात येणारे 150 बूच कॅप, 5,000चे बॉक्सचे 50 गठ्ठे, 2,000चे प्लास्टिकचे 30 लिटर क्षमतेचे एकूण 10 ड्रम, 1,500 लिटरचे क्षमतेची प्लास्टिकची टाकी, एक प्लास्टिकची बादली, त्यात गडद चॉकलेटी रंगाचे रसायन बनावट असलेले दारू बनविण्यासाठी उपयोगात येणारे 15,000च्या प्लास्टिकच्या 3,000 दारूच्या रिकाम्या बाटल्या व 5 लाख रुपये किमतीची कार असा एकूण 7,95,060 रुपयाचा किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी चाळीसगाव रोड पोलिसात दुपारी उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. दरम्यान यातील आरोपी जावेद नकट्या याच्याविरुद्ध चाळीसगाव रोड व dhule शहर पोलिसात प्रत्येकी 2 गुन्हे दाखल आहेत. तर विशाल वाघ याच्याविरुद्ध शिरपूर तालुका, साक्री, dhule तालुका, पंचवटी, नाशिक व पिंपळनेर पोलिसात प्रत्येकी 1 गुन्हा नोंद आहे. ही कामगिरी police अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर police अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली.
स्थानिक गुन्हे शाखा dhule police यांना एक टीप मिळाली होती की एका एरियामध्ये डुप्लिकेट दारू बनवण्याचा एक कारखाना आहे. त्या ठिकाणी पहाटे रेड केली असता त्याच्यामध्ये 6 आरोपी आपण याच्यामध्ये अटक केलेले आहे आणि दारू बनावटीचा एकूण 9 लाखाचा मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे. याच्यामध्ये जो मुख्य आरोपी आहे त्याचं नाव आहे शेख जावेद शेख मोहम्मद उर्फ जावेद नकट्या. याच्यावर ऑलरेडी 4 गुन्हे दाखल आहेत आणि दुसरा आरोपी आहे विशाल विनायक वाघ, याच्यावर देखील 5 पूर्वीचे गुन्हे दाखल आहेत. याच्यामध्ये आम्ही 6 आरोपी अटक केलेले आहे आणि मुख्य आरोपी फरार आहे, त्याचा आम्ही शोध घेत आहोत.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
dhule शहरात उपोषणाला बसलेले जवान चंदू चव्हाण यांना ऑल india पॅन्थर सेनेने जाहीर पाठिंबा दिला आहे. या संदर्भात पदाधिकाऱ्यांनी चंदू चव्हाण यांची भेट घेऊन चर्चा करीत पाठिंब्याबाबत पत्र दिलं. पत्रात म्हटलं आहे की जवान चंदू चव्हाण व त्यांची टीम हे भारत देशाचे जवान आहेत. त्यांचं अधिकाऱ्यांमार्फत शोषण झालं आहे. त्यांचंच नाही तर आता ड्युटीवर असलेल्या सैनिकांचं सुद्धा अशाच प्रकारे शोषण होत आहे. तरी प्रशासनाने त्यांना एक्स सर्व्हिसमॅनचा दर्जा जाहीर करायला हवा, तेव्हाच भारत देशाच्या जवानांना न्याय मिळेल. हा प्रश्न फक्त चंदू चव्हाण यांचा एकट्याचा नाही, भारत देशाच्या रक्षणार्थ लढणाऱ्या प्रत्येक जवानांचा आहे. त्यांचा मान सन्मान करण्याचे सोडून आपल्याच देशात जवानांना आतंकवादी आणि उपरे असल्यासारखी वागणूक दिली जाते. त्यांना साधी कंपनीत नोकरी देखील मिळत नाही. प्रजासत्ताक दिन 26 जानेवारी रोजी भारतात साजरा करण्यात येणार आहे आणि देशाचे रक्षक जवान यांना आमरण उपोषण आंदोलन करावं लागत आहे. हे खूप मोठं दुर्दैव म्हणावे लागेल. जवानांवर लागलेला हा कलंक मिटविण्यासाठी, त्यांच्या मागण्यांची पूर्तता करण्यासाठी ते dhule शहरात आमरण उपोषण करीत आहेत. या उपोषणाला बसलेल्या सर्व जवानांना ऑल india पॅन्थर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक केदार यांच्या वतीनं व ऑल india पॅन्थर सेना dhule जिल्ह्याच्या युनिटच्या वतीनं जाहीर पाठिंबा देत आहोत. जवानांच्या मागण्या मान्य करण्यात याव्या, अन्यथा महाराष्ट्रभर आंदोलन करण्यात येईल याची नोंद घ्यावी. बडतर्फ केलेल्या सर्व जवानांसाठी ऑल इंडिया पॅन्थर सेना लढा देत राहील, असं निवेदनात म्हटलं आहे. निवेदनावर dhule जिल्हाध्यक्ष सागर मोहिते, रत्नशील सोनवणे, अनिता सोनवणे, प्रवीण शिंदे, विशाल वाघ, वाल्मिक वाघ, सुनीता गोपाळ, आकाश घोडे यांच्या सह्या आहेत.
मी सागर मोहिते, ऑल इंडिया पॅन्थर सेना dhule जिल्हा अध्यक्ष. गेल्या अनेक वर्षापासून या देशाचे जवान चंदू चव्हाण आणि त्यांची टीम दिल्लीपासून ते गल्लीपर्यंत आंदोलन करत आहेत. तरी आता येणार 26 जानेवारी आहे. बडे बडे नेते, मुख्यमंत्री, प्रधानमंत्री हे फक्त शहीद झालेल्या जवानांना, म्हणजे बोलायचा अर्थ असा की नुसतं ढोंग करतात, हमारा जवान शहीद हुआ है, इनके लिए नमन है, उनके लिए ऐसा है. तर माझं एक म्हणणे, जे जिवंत असून चंदू चव्हाण आणि त्यांची जी टीम आहे ही शहीद झालेल्या सारखी आहे. गेल्या तीन तीन दिवसापासून त्यांनी अन्नत्याग आंदोलन केलेलं आहे. तरी माझी सरकारला, केंद्र सरकारला विनंती आहे की त्यांना कामावर रुजू करून घ्यावे आणि त्यांच्या ज्या ज्या समस्या असतील, ज्या ज्या त्यांच्या मागण्या आहेत, त्या पूर्ण मागण्या मान्य कराव्यात. अन्यथा 26 जानेवारीला मी dhule चाळीसगाव हायवे हा रास्ता रोको करणार आहे, ऑल इंडिया पॅन्थर सेना dhule जिल्हा युनिटच्या वतीने, हे मी जाहीर करतो.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.